दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
प्रवीण, फोन कर मला, काय प्रॉब्लेम. हा.
हा. हम्म. त्यांना बी अनुभव भरपूर आहे त्यांना. मग
गेला खाली.
हा? आणि बावरत फिरत राहते. बावरत आहे ना, ते पहा तुम्ही, ते दिसते ना, बाटल्या बिटल्या काही टाकल्या ते जसं फिरते तिथंच राहते ना ते. तसंच होते मग, दाबून धरते ते माणूस.
तसं दाबून ठेवते तिथं. बरोबर.
काही बी टाका आलं तर ना सुरुवातीला दाबूनच धरते.
याला कपारीला परत कपर नाही का?
पाय बा बा मधु बा, तुम्हाला ना बावरं जाते नाही. अरे ते बुड दाबलं होतं पाहिजे.
इतकं घाबरतो. हा, घाबरलं पाहिजे.
अयो.
परत बुडलं.
गेला खाली बघा, पाहून एक खाली गेला.
अयो.
हो पहा, ए गडू गेला त्याच्यामध्ये.
टुबा आहे त्यांच्याकडे.
अयो.
आहे ना, मग तुम्हाला मी काय
अयो.
गडू गडू, उडी नका टाकू, उडी नका टाकू.
काय जख मारायला गेले काय?
हो गडू, आता घाबरला.
का भरला तो त्याने.
घाबरलं
मग तुम्ही म्हणे बुवा काय नाही चाललं माहिती यायची गडबड झाली.
ऐक.
अयो.
अयो, आला गडू घेण्याच्या गेला खाली. आलो बाबा, ऐकत
जोर घे जोर.
तो यो होता त्याच्यामध्ये, हा होता इथला पण माणूस.
ए भाऊ, काय
गडू काय ऐकलं तर नाही.
अरे दगड बांध ना त्याला एखादा पुढून.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.